ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. त्या ताईंनी नाव सांगू नका बोललेत, गावाचं पण नको आणि त्यांचं पण नको असं बोलले, त्यामुळं सांगत नाही आहे. तर खूप दिवस झालं मी व्हिडिओ पोस्ट केलेले नाही. 3 व्हिडिओ फक्त राहिलेले आहेत अनुभवांचे. आणि मी आता हे 3 व्हिडिओ संपले की मी तुम्हाला सांगेन, शेवटच्या व्हिडिओ दिवशी सांगेन आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवीन व्हिडिओ म्हणजे जे अनुभवाचे असतील त्यांचे घेईन मी. आणि काल एक कुणाचा तरी कॉल आलेला, सॉरी मला हे व्हिडिओमधूनच सांगावं लागेल, मी त्यांना रिटर्न पण कॉल करेन. खरं गैरसमज करून घेऊ नका. आणि मी कॉल उचलला तो म्हणजे रिसीव केला आणि एकदम अचानक म्हणजे क्लासला मुलं वगैरे येतात माझ्याकडं, तर त्यामुळं मी लगेच तो कट केला. माझ्या एकदम लक्षात आलं नाही आणि मी ते एकदम चुकून उचलला गेला आणि ते कट केला. तर मी रिटर्न कॉल नक्की करेन. आणि बऱ्याच जणांनी कॉल केलेले आहेत, जवळजवळ 12-13 कॉल आलेले आहेत, तर त्यांना पण मी रिटर्न कॉल करेन ज्यांनी ज्यांनी कॉल केलेले आहेत त्यांना. जर अनुभवाचे व्हिडिओ कुणाला शेअर करायचे असतील 2 ते 3 या वेळेत करा. आता अनुभवाकडे येते. तर ताई सांगत होत्या की माझ्या लग्नाला जवळजवळ 12-13 वर्ष झाली म्हणतात आणि त्याच्या आधीपासून मी आईंच्या मार्गामध्ये आहे म्हणतात त्या. त्याच्या आधी मी 7-8 वर्ष तरी म्हणजे आईंच्या मार्गात होते म्हणतात, म्हणजे लग्नाच्या आधी 7-8 वर्ष मी आईंच्या मार्गात होते असं म्हणत होत्या. आणि लग्न ठरलं सगळं म्हणजे माझ्या मनाप्रमाणे आईंनी जोडीदार मला दिला म्हणतात. जसं मी कधी कल्पना करत होते की अशा पद्धतीनं आपल्याला मिळायला पाहिजे, तर ती 7-8 वर्षाची उपासना त्यावेळेला कामी आली असं म्हणतात त्या. आणि मला माझ्या मनाप्रमाणे जोडीदार मिळाला म्हणतात. आणि लग्न पण ज्या पद्धतीनं मला पाहिजे होतं त्या पद्धतीनं लग्न झालं. ज्या पद्धतीनं आपण काहीतरी करायला पाहिजे लग्नाच्या आधी असं वाटत होतं, तर त्या पद्धतीनं मी लग्नाच्या आधी माझं करिअर पण केलं असं म्हणतात त्या. म्हणजे त्या त्या म्हणत होत्या मी स्वतः टीचर आहे म्हणतात. तर मला असं वाटत होतं की बाबा नको, आपलं काहीतरी स्वतःचं असावं आणि मगच आपलं लग्न व्हावं. तर म्हणतात ज्या पद्धतीनं म्हणजे आईंनी इतकी आपली फक्त नीतिमत्ता चांगली ठेवली, कुणाचं वाईट नाही केलं आणि आपण आपल्या आईंनी ज्या आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपण फॉलो करत गेलो. आईंनी ज्या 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 उपासना आपल्याला घालून दिलेल्या आहेत त्यातली एखादी उपासना केली, जी अगदी मनापासून केली, कुठलीही 1.5 तासाची असू दे, ती मनापासून केली आणि आपली नीतिमत्ता साफ ठेवली तर आई खूप लवकर कृपा करतात. हा माझा अनुभव आहे असं म्हणतात ताई म्हणत होत्या.
फक्त एवढं झालं पाहिजे की नीतिमत्ता साफ असली पाहिजे, आपण कुणाचं वाईट नाही केलं पाहिजे किंवा कुणाचं वाईट चिंतलंसुद्धा नाही पाहिजे. जर आपलं कुणी वाईट आपल्यासमोर करत असेल, आई तुम्ही बघा हे अशा अशा पद्धतीनं आहे आणि मला यातून बाहेर काढा, हे आपण आईंना सांगायचं. अशा लोकांपासून लांब राहायचं. हे बरेच बंधू भगिनी हेच सांगतात, अशा लोकांपासून लांब राहायचं. म्हणजे जे जे मार्गात आहे ते असंच सांगतात. मीही स्वतः असंच सांगेन की अशा लोकांपासून लांब राहायचं. असे लोकं टाळता येत नसले तरीसुद्धा कधी समोर आलं तर तेवढंच हां बरं आहे काय हे एवढंच बोलायचं आणि बाजूला सरकायचं, खूप जास्त त्यांच्याशी हे नाही करायचं. तर ताई सांगत होत्या, अनुभवाकडे येते सॉरी, त्या म्हणत होत्या की मला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनंच लग्न झालं. मला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं आधी करिअर झालं आणि मगच मला जॉब लागला, मी स्वतः सेटल झाले, स्वतः स्वतः कमवू शकायला लागले आणि मगच माझं लग्न ठरलं. लग्न ठरलं त्याच्यानंतर म्हणजे आमच्या लग्नानंतर खूप गॅप होता म्हणला, म्हणजे ठरल्यानंतर खूप गॅप होता लग्नासाठी. तर मग त्या काळामध्ये आता काही लग्न ठरले, घरी हे आहे, त्यामुळं आम्ही भेटत होतो म्हणला. एकदा ज्या वेळेला आम्ही म्हणजे असं ठरवलं होतं की बाबा भजनाला जाऊन येऊ आणि नंतर एखादी मूव्ही बघू असं ठरवलेलं होतं. पण ते भजनाला तर जाणंच झालं नाही म्हणला. म्हणजे ते दिवस एक असे असतात की आपण कुठल्या तरी धुंदीत असतोय आणि गुरूंचा कधीतरी विसर पडतोय आणि तसं नाही होऊ द्यायला पाहिजे खरं तर, असं म्हणतात त्या. तसं व्हायला नाही पाहिजे. का तर सगळ्यात मेन महत्त्वाचं की ते चरण असले तरच तुमच्या सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. मग ते किती काही पाठीमागं म्हणजे काहीतरी कुणी लावलेलं असलं तरीसुद्धा ते त्यातून तारून नेतात. तर त्यामुळं आधी ते चरण नाही सुटले पाहिजे. पण त्यावेळेला त्या गोष्टी समजत नव्हत्या म्हणतात त्या. आणि आम्ही असंच म्हणजे भजनाला जायचं वगैरे ठरवलं आणि आधेमध्ये जात होतो. पण नंतर नंतर ते थोडा गॅप पडायला लागला त्या गोष्टींमध्ये. म्हणजे आम्ही कधी एकत्र दोघंजण भेटायचं ठरलं तर आम्ही जात होतो भजनाला वगैरे, पण ते नंतर नंतर गॅप पडला म्हणल्या त्या गोष्टींमध्ये. आणि एकदा असंच आम्ही मग मूव्हीला म्हणून गेलो, त्याच्यानंतर फिरायला गेलो आणि येताना खूप रात्र झाली म्हणतात. तर घरून सारखे फोन येत होते की एवढा वेळ कशाला तुम्ही हे करायचं, यायचं लवकर घरी वगैरे असं घरून पण ओरडत होते त्या दिवशी म्हणल्या मला. जरी लग्न ठरलेलं असलं, जरी सगळं हे असलं तरी पण ते घरच्यांना पण रुचलेलं नव्हतं म्हणतात. आणि आम्ही यायला लागलो म्हणल्या आणि अगदी म्हणजे तो येताना फिरून वगैरे येऊपर्यंत आम्हाला 9, 9:15, 9:30 झालेले होते म्हणतात. आणि आम्ही ज्या रस्त्यानं यायला लागलेलो होतो, अगदी सुनसान असा रस्ता असल्यासारखा होता म्हणला. आणि आम्ही आलो, म्हणजे टू व्हीलर होती, आम्ही आलो म्हटला पुढं, तर एक दोघं तिघं म्हणजे मुलं होती म्हणल्या एका गाडीवरती. तर ते सारखं पुढं मागं, पुढं मागं असं करायला लागलेले होते म्हणला. म्हणजे ते सरळ आमच्या कधी पुढं मुद्दाम, कधी मागं, कधी कधी पुढं, कधी आणि त्यांनी ओळखलेलं होतं की हे म्हणजे अनमॅरिड कपल आहे वगैरे, तर त्यांनी ओळखलेलं होतं म्हणला. आणि तर ते तसे करायला लागलेले होते आणि खूप लांबपर्यंतचा रस्ता असाच होता की जो अंधारी होता आणि म्हणजे हे नव्हतं म्हटलं, तिथं काही लाईट्स वगैरे नव्हतं आणि असं हे नसल्यासारखं होतं म्हणला, वस्ती नसल्यासारखा रस्ता होता तो. आणि त्यामुळं मग म्हटलं मला इतकी भीती वाटायला लागली आणि माझे मिस्टर पण घाबरले, का तर ते आम्ही शेवटी पोरटके होतो म्हटला त्यावेळेला, तर ते पण घाबरल्यासारखे, का तर ते दोघं तिघं होते गाडीवरती होते म्हटल्या. आणि ते मागं पुढं करायला लागल्यानंतर ते पण थोडं घाबरल्यासारखे झाले. आणि मग मला अचानक असं हे व्हायला लागलं म्हटलं आणि मी आईंचं नाव घ्यायला सुरुवात केली, मी नामस्मरण करायला सुरुवात केली. आणि मग तुम्हाला सांगू, असं म्हणजे अगदी ते थंडीचे दिवस होते म्हणला, पण माझ्या पायांना पूर्ण घाम सुटलेला होता म्हणला आणि हाताला वगैरे असं पूर्ण घाम सुटलेला होता, मला अंग थरथरायला लागलेलं होतं म्हणला मला. आणि हा रस्ता कधी संपतोय आणि माणसं कुठं दिसतात का असं मला हे झालेलं होतं म्हणला. आणि मी इतकं इतकं आतून मला आई आठवायला लागल्या म्हणल्या. आणि आपलं चुकतंय हे समजत असून सुद्धा आपण काय करतोय किंवा आईंचं रोजच्या रोज उपासना झाली पाहिजे, आपण जर आपलं लग्न ठरलंय तर आपण आईंच्या मंदिरमध्ये दोघांनी उपासनेला गेलं पाहिजे, असं मला कुठंतरी ते रिअलाईज व्हायला लागलं म्हणलं. आणि एकदम समोरून तुम्हाला सांगू म्हटलं, एकदम सुनसान, काही म्हणजे रहदारी नाही, काही नाही, अशा इथून आम्ही चाललेलो होतो आणि ते मधनंच कुठनं ती दोघं तिघं आलेली होती आणि ते मुद्दाम असं हे केल्यासारखं करायला लागले होते. आणि तशा ह्याच्यामध्ये अचानक कधीही न भेटलेला, म्हणजे कधीही 2-3 वर्षात न भेटलेला माझ्या मिस्टरांचा एक मित्र समोरून त्याच्या त्याच्या भावाला घेऊन गाडीवरून यायला लागलेला होता म्हणला. आणि तो एकदम ती दोघं एकदम आली म्हणला आणि माझ्या मिस्टरांनी ब्रेक दाबला आणि एकदम त्याला जोरात हाक मारली आणि त्याचं लक्ष नव्हतं म्हणलं आणि तो एकदम थांबला आणि तो थांबला आणि ते बोलायला लागले. आणि बोलायला लागल्यानंतर ती जी मुलं होती ती एकदम ती ती पण घाबरल्यासारखी झाली म्हणला आणि ती पुढं गेली. माझे मिस्टर म्हणले, अरे ते फॉलो करायला लागलेत आम्हाला बराच वेळ झालं. तर ते तुम्हाला सांगू अगदी वस्तीपर्यंत ती दोघं आमच्यासोबत आलेली होती. नंतर मग म्हणजे असं ज्या वेळेला आम्ही माणसं वगैरे अशा रहदारीच्या रस्त्यावर ज्या वेळेला आलो म्हणल्या, तर त्यावेळेला मग म्हणल्या ते दोघं म्हणले आम्ही जातो आता आणि ते दोघं गेले. ह्या गोष्टी माझ्या अंगावर शहारे आणल्या म्हणल्या. आणि आज जर आई माझ्यासोबत नसत्या, म्हणजे सेवा चुकली माझी किंवा उपासना चुकली, तर ती उपासना म्हणजे आई शिक्षा देत नाहीत, पण काहीतरी असे क्षण समोर येतात की तुम्हाला उपासनेची आठवण झाली पाहिजे, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपलं काहीतरी चुकतंय. आणि हे लगेच ज्याला रिअलाईज होतंय, लगेच ज्याच्यासमोर असे काहीतरी प्रसंग घडतात, ती लोकं खरंच नशीबवान, मी तर म्हणेन. का तर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना 2-2 3-3 वर्ष काही त्रास होत नाही, उपासना सुटली, काही झाली तर 2-2 3-3 वर्ष काही त्रास होत नाही आणि त्यांना मग ते का सवय पडून जाते की अरे असू दे, नंतर करू उपासना, नंतर करू, असं करत ते बराच काळ उपासना न करता राहतात आणि त्यांना एकदमच जोरात काहीतरी फटका बसतोय आणि मग त्यांना जाणीव होते, अरे हे आपण नाही असं करायला पाहिजे, आपली उपासना चुकली म्हणून असं झालं का. मग कुठंतरी मग ते 2-3 वर्षाचा गॅप पडलेला असतोय तेवढ्या काळात, मग कुठंतरी गुरूंची खूप मोठी अवज्ञा झालेली असते. तर असे लगेच ज्यांना फटके बसतात ना, तर ते खरंच खूप म्हणजे गरजेचे आहेत आणि ते बसलेले खूप चांगलं. लगेच माणूस भानावर येते आणि लगेच उपासनेला परत सुरुवात करते, आईंची माफी मागते, परत तशी चुका होऊ देत नाही आपण आपल्याकडून, असं होतंय. तर मला असं वाटतं की ज्यांना लगेच फटके बसतात तर ते खूप चांगले, ते खूप नशीबवान की लगेच ते उपासनेत लागतात. पण दुसरी गोष्ट अशी आहे की फटके बसेपर्यंत आपण जरा हेच नाही केलं पाहिजे, उपासनेत राहिलं पाहिजे. पण होत आहे, शेवटी माणूस आहे आपण आणि सामान्य माणसं आहे, तर आपल्याकडून ते होत आहे. दुसरी गोष्ट त्या म्हणतात की असं हे झाल्यानंतर नंतर माझ्या लक्षात राहिलं म्हणतात, मी उपासना करूनच मग हे करायला लागले. त्याच्यानंतर आमचं लग्न झालं म्हणतात. लग्न झालं, मला जशा पद्धतीनं पाहिजे होतं त्या पद्धतीनं लग्न झालं. तुम्हाला सांगू म्हणतात, जशा पद्धतीनं मला वाटत होतं की आपला संसार अशा अशा पद्धतीनं जावा, त्या पद्धतीनं संसार माझा सुरू झाला म्हणतात. पण ते तरीसुद्धा म्हणतात हे कितीतरी वेळा. हां, आणि आणखी एक अनुभव त्यांनी सॉरी हां सांगायचा राहिला. माझे मिस्टर म्हणतात आईंच्या मार्गामधले नव्हते.
तर मी असं त्यांना घेऊन जायची. तर एक दिवशी ते काय बोलले की तुला मी सोडतो, तू जा भजनाला आणि मी काही नाही आज येत. तर असू दे, तुम्हाला सुट्टी आहे. आता सुट्टी म्हणजे त्यांच्या सुट्टी दिवशी, माझ्या सुट्टी दिवशी आम्ही भेटायचो म्हणला. आणि तर मी म्हटलं की असू दे, आज सुट्टी आहे तर मग असू नाही, माझ्या गाडीचं पण थोडं काम आहे, तर मी करून घेतो, तू बस भजनाला. तर मला पण वाईट वाटलं की अरे भजनाला यायला पाहिजे ह्यांनी, असं मला वाटलं म्हणला. पण आता ते नाही म्हणतायत तर मी पण जोर जबरदस्ती नाही केली. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे, हे करा. आणि गाडीचं काहीही करायचं नव्हतं बरं का, गाडीचं काहीच करायचं नव्हतं, पण ते मला मुद्दाम असं बोललेले होते म्हणला. आणि तुम्हाला सांगू म्हणला, मग त्यांनी मला सोडलं मंदिरमध्ये आणि ते गेले म्हणला. आणि मग मी भजनाला बसले. एक 10 मिनिटानंतर ते परत भजनाला येऊन बसले. पण मला काही माहिती नव्हतं की मी भजनाच्या ह्याच्यात होते, मला काही समजलं नाही ते आलेले. पण 10 मिनिटानंतर ते येऊन बसलेले म्हणे. आणि मग भजन सुटल्यानंतर मी कॉल करायला लागले म्हणल्या त्यांना. भजन सुटल्यानंतर कॉल करायला लागले. त्यावेळेला म्हटलं ते अगदी बटनाचा मोबाईल होता माझ्याकडे पण त्यांच्याकडे पण बटनाचा मोबाईल होता म्हणला. आणि तर त्यांना मी कॉल करायला लागले तर ते मागूनच आले मंदिरातून. तर मी मंदिर, अरे तुम्ही कधी आलाय? तर मी एक 10 मिनिटांनं लगेच आलो. तर मग लगेच झालं गाडीचं काम. तर नाही आणि मला म्हणजे अगदी खरं सांगेन मी, आईंनीच मला परत बोलवून घेतलं. का तर मी खोटं बोललो तुझ्याशी, ते बोलले म्हणला, मी खोटं बोललो तुझ्याशी आणि मी अगदी पुढंपर्यंत गेलो, तुझ्या आईंनी मला तसंच म्हणजे गाडीचं कामच करायला लावलं, गाडी एकदम पंक्चरच झाली म्हणला. आणि ते तिथं मग हे केलं आणि अगदी मंदिरच्या अगदी थोड्या अंतरावर होतं ते म्हणला. तर ती गाडी त्यांनी सोडून ते मंदिरात येऊन बसले. का तर नको बाबा हे असं आपण बोलल्यामुळं कदाचित असं झालं. मग हे असे अनुभव आई देतात म्हणला. आणि मग ते त्यांनी गाडी तिथं हे केली आणि मंदिरात आले म्हणला. आणि मग आम्ही चालत चालत तिथंपर्यंत गेलो आणि नंतर मग गाडी घेऊन हे केलं. तर अशा पद्धतीनं अनुभव येत होते म्हणला. तरीसुद्धा प्रत्येक वेळेला आणि हे रिअलाईज होत होतं की मला पाहिजे त्या पद्धतीनं आईनी जोडीदार दिला आहे, मला पाहिजे त्या पद्धतीनं आईनी माझा संसार अक्षरशः म्हणतात कल्पना केली नव्हती अशा पद्धतीनं मला माझ्या पद्धतीनं माझा संसार थाटला गेलेला होता म्हणतात. पण तरीसुद्धा सेवेमध्ये परत खंड पडला म्हणतात. 1 वर्षाचा पूर्ण खंड पडला म्हणतात. आणि त्रास होत होता तरीसुद्धा ते जाणीव होत नव्हती म्हणला. त्रास होत होता, भयानक त्रास होत होता की म्हणजे असं विनाकारणच घरात तणाव, भांडण, एकमेकांशी म्हणजे आपण म्हणतो ना तिरस्कार निर्माण व्हायला लागलेला होता. हे सगळं व्हायला लागलं, पण तरीसुद्धा लक्षात येत नव्हतं की बाबा आपली उपासना कुठंतरी थांबली आहे म्हणून हे प्रकार होत आहेत. तर आणि त्या त्या म्हणत होत्या, जे आम्हाला घर भेटलेलं होतं तर त्या घरात पण थोडेसे दोष होते. मग ते उपासना खंडित झाल्यामुळं म्हणजे त्या म्हणतात आम्ही बाजूला होतो राहायला, म्हणजे लग्नानंतर थोड्या दिवसानंतर आम्ही बाजूला होतो राहायला. तर ते ते खरं घरच्यांच्या ह्यानंच झालेलं होतं म्हणल्या, म्हणजे त्यांनीच सांगितलेलं होतं की घर वगैरे नवीन अजून हे करायचं आहे. आणि त्या म्हणत होत्या की घरात थोड्याशा गोष्टी होत्या की ज्याच्यामुळं घरच्यांनीच आम्हाला हे केलेलं होतं. असं काय आम्ही भांडून किंवा काय कुठल्या ह्याच्यानं बाहेर नव्हतो राहिलेलो म्हणतात त्या. तर आम्ही बाहेर राहायला लागलो म्हणल्या. बाहेर राहायला लागलो तर ते जे आम्हाला घर मिळालेलं होतं तर त्यात पण थोडेसे दोष, का तर सेवा चुकली. त्या म्हणतात ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे म्हणतात, तुमची उपासनेत खंड पडायला लागला तर तुम्हाला त्या पद्धतीचीच घरंसुद्धा मिळतात. आपण म्हणतोय आता घरामध्ये दोष आहे किंवा वास्तू दोष वगैरे आपण जे म्हणतोय म्हणतात, ते तुमची उपासना अगदी व्यवस्थित असली आणि गुरुंनी दिलेल्या गोष्टी तुम्ही तंतोतंत पाळत असाल, कुठल्याही वाईट गोष्टी करत नसाल, तर तुम्हाला आपसूक त्या पद्धतीनं घरं मिळतील किंवा त्या घरात तसे बदल तुमच्याकडनं होतील की जे अनुरूप असतील. पण जर तुमची उपासनेत खंड असेल आणि तुमची उपासना किंवा उपासना चालू असेल पण आईंना न पटणाऱ्या किंवा आईंनी ज्या आपल्याला सांगितलेल्या नाही आहेत अशा गोष्टी जर तुमच्याकडून घडत असतील तर काही काही गोष्टी आहेत तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की व्यभिचार किंवा वाईट प्रवृत्ती किंवा कुणाचं वाईट करणं, कुणाचं वाईट चिंतनं, कुणाचं वाईट भांडणं लावणं किंवा खोटेपणा, चहाडी, चोरी, लबाडी ह्या गोष्टी जर तुमच्याकडून होत असतील. काही गोष्टी अशा असतात की ते चांगल्यासाठी एखाद्याच्या आपण समोरच्याच्या चांगल्यासाठी किंवा आपल्या म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी खोटेपणा करणं ही गोष्ट आईंना आवडत नाही. हां, माणूस आता माणूस म्हणून कधीच आपण खोटं बोलत नाही, नाही असं काहीतरी असेल की ज्याच्यातनं कुणाचं नुकसान नाही आहे किंवा कुणाला त्रास नाही होणार किंवा कुणाचं काहीतरी आपण लुटून नाही घेणार आहे किंवा कुणाला त्रास नाही होणार आहे त्यातनं. तर ते थोडंसं खोटं वगैरे त्या गोष्टी तिथल्या तिथं हे होऊन जातात, का तर आपण सामान्य आहे म्हणून. पण नाहीच, जितकं नाही करता येईल तेवढं चांगलंच आहे, जेवढं नाहीच करता येईल तेवढं चांगलं. पण सामान्य आहे म्हटल्यावर थोडंसं कुठंतरी हे होतं. पण अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजेत की कुणाची तरी आपल्यामुळं कुणाच्या तरी घरात खूप मोठं काहीतरी वाईट घडायला लागलं आहे किंवा आपण भांडण लावायला लागलो किंवा खूप मोठं काहीतरी आपण कुणावर तरी आपल्यामुळं संकट यायला लागलं आहे, खूप काहीतरी वाईट आपण करायला लागलो की ज्याच्यामुळं आपण समजू शकतोय वाईट गोष्टी ज्या ज्या आहेत त्या, तर त्या सगळ्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. हे आईंना कळलं आणि हे टाळलं आणि तुमची 1.5 तासाची कुठलीही उपासना झाली, आई तुमच्यावर कृपा करतातच. तुम्ही वर्षभर करून बघा, नक्की तुमच्यावर कृपा होते. तर ताई म्हणत होत्या की उपासना सुटली आणि त्यामुळं ते असे तिरस्कार, एकमेकांबद्दल तिरस्कार निर्माण व्हायला लागला, भांडणं व्हायला लागली आणि कळेना की म्हणजे काय करावं नेमकं. आणि उपासना तर करावीशीच वाटत नव्हती. आणि त्या पद्धतीनंच मग त्या हे सुटलं ना लग्नानंतर, उपासना सुटली, त्यामुळे मग त्या पद्धतीनंच आम्हाला ते जे रूम मिळाली, जे घर मिळालं भाड्याचं, तर ते त्या पद्धतीनंच मिळालं म्हणतात. आणि तिथं गेल्यावर तर खूप जास्त त्रास व्हायला लागला. आणि ह्या अशा ह्याच्यामध्ये 1 वर्ष गेलं म्हणतात. आणि असं वाटायला लागलं की नाही, आपण आता बाजूला झालं पाहिजे, नाही एकत्र आपल्याला जमणार नाही आणि आपल्याला बाजूला झालं पाहिजे, अशी सिच्युएशन आली म्हणतात. आणि मग असं व्हायला लागल्यावर मग म्हणतात मला काही सुचेना. आमच्या खालच्या फ्लोअरला म्हणतात, म्हणजे आम्ही जिथं राहत होतो तिथं खालच्या याला एक होते म्हटलं राहायला, म्हणजे ते त्यांची मुलं मोठी होती जरा म्हणतात, एक 10-11 वर्षाची अशी मुलं होती म्हणतात. आणि त्यांनी मला एकदा बोलल्या, त्यांना थोडंसं आमचं जाणवत होतं, तर त्या मला बोलल्या म्हणल्या की अगं तुम्हाला असं त्रास होतोय, हे होतंय, तर एखाद्या गुरुजींना वगैरे दाखवून बघायचं, नाहीतर एखाद्या आता त्यावेळेला म्हणल्या त्या कचरनाथ बाबांचं करत होत्या म्हणल्या, तर असं आमच्या गुरूंचं वगैरे थोडं कर, त्यांना फरक पडेल तुला. त्यांना काही माहिती नव्हतं की आम्ही आईंचं आधीपासून. आणि मग म्हटलं अहो आम्ही आईंचं करतोय पण माझ्याकडनं होईनाच, उपासना घडेनाच झाल्या. मग त्या बोलल्या म्हणल्या की अगं तू जर मार्गात आहेस असं नाही करायचं म्हणल्या, आपल्या गुरूंची उपासना खंडित झाली ना सगळ्याच गोष्टी बिघडत जातात. किती तरी म्हणजे महिने झाले तू हे जण, तर बरेच महिने झाले, जसं लग्न झाले तसं मी म्हणजे नाहीच, माझ्याकडून होतच नव्हती उपासना. तर त्यावेळेला त्या बोलल्या म्हणल्या की तू आधी उपासनेला सुरुवात कर, तुमची जी पण आहे कलावती आईंची आहे करतेस तू तू ती आधी उपासनेला सुरुवात कर. आणि मिस्टर तर अजिबातच करणारे नव्हते, मीच नेऊन कधीतरी बसवत होते सुट्टी दिवशी वगैरे, त्यामुळं तर खूपच जास्त हे झालं म्हणला. आणि मग म्हणला माझ्या डोक्यात त्यांनी असा प्रकाश पाडला, त्या म्हणला असं नाही करायचं, तू कर आणि सुरुवात कर, सुरुवात केल्याशिवाय हे होणार नाही, त्रास होईल. आता इतक्या महिन्यांची उपासना सुटलेली आहे तर हे नाही होणार म्हणल्या, लगेच गुरूंची पण अवज्ञा केल्यासारखं आहे ते, लगेच नाही हे होणार, पण तू सुरुवात कर बाई असं म्हणला. आणि मग मी घरी आले म्हणल्या त्याच दिवस अक्षरशः तुम्हाला म्हणतात त्या सांगू मी कामसुद्धा मला करू वाटायचं नाही, काहीच नाही, काम करू वाटायचं नाही. नवऱ्याला डबा दिला की मी लोकांच्यात जाऊन बसायची आणि नकोच वाटायचं आणि घाबरून उठायची जर दुपारचं असं मी झोपले वगैरे, आणि काहीच जे सकाळी कामं करायची ते मी संध्याकाळी करायची, असे प्रकार चाललेले होते म्हणतात. आणि मग म्हणतात मी उपासनेला सुरुवात केली. उपासनेला जशी मी सुरुवात केली म्हणतात एक मी खूप खूप रडले म्हणतात आईंच्या पुढं आणि खूप खूप म्हणजे अगदी मनापासून माफी मागितली, आई मी आयुष्यात इथून पुढं आयुष्यात कधीही असं करणार नाही की मी तुमचे चरण सोडीन, पण ह्या वेळी मला फक्त माफ करा, असं कधीही होणार नाही की मी तुमचे माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी उपासना चालवेन, पण मला आता ह्या गोष्टींमधनं बाहेर काढा, माझा एकतर संसार टिकवा, नाही तर मला ह्या नात्यातनं मोकळं करा. इथंपर्यंत मी हे केलं. आईंना खूप रडले म्हणतात, खूप मी हे केली आणि अगदी डोकं फोडू का काय आईंच्या समोर असं झालं. त्यांनी मला अगदी म्हणजे ताळ्यावर आणलं, त्या कालच्या ज्या ताई होत्या म्हणतात त्या, त्यांनी ताळ्यावर आणलं मला. आणि मी त्या दिवसापासून नामस्मरण सुरू केलं. आणि तुम्हाला सांगू म्हणला अगदी म्हणजे कुठेही जाणं बंद केलं मी, नाहीतर स्वयंपाक करायची, नवऱ्याला डबा द्यायची, त्याला जे पुढं पाठवलं आणि त्याच्यानंतर मी जॉब पण सोडलेला होता म्हणला, ते जॉबसुद्धा मी सोडून बसलेले होते म्हणला. म्हणजे मी टीचर होते तर तो जॉबसुद्धा मी सोडून बसलेले होते घरात. आणि का माहीत नाही, असं काही गरज पण नव्हतीच जॉबची, पण त्यांचं होतंच चांगलं, पण म्हणतात मला असं हे वाटायचं नाही की आपण अरे जॉब सोडलाय. आधी तर एवढी मी हे होते की माझं स्वतःचं अस्तित्व असावं, माझं स्वतःचं हे असावं, माझे स्वतःचे पैसे असावे आणि मग माझं लग्न वगैरे व्हावं एवढं, आणि नंतर हे असं. तर त्या काही काही गोष्टी पण दुसऱ्या पण होत्या म्हणतात की जे खाण्यातून वगैरे, पण त्याचा प्रभाव त्याच वेळेला होतोय ज्यावेळेला आपण खूप जास्त प्रभाव त्यावेळेला होतोय ज्यावेळेला आपण उपासना सोडतोय. आणि त्या गोष्टींचा प्रभाव आपल्यावर कमी होतोय किंवा नंतर नंतर मग तो नष्ट होतोय, ज्यावेळेला उपासना आपली अगदी घट्ट असते असं म्हणतात ताई. आणि मग म्हणतात मला सुचायचं बंद झालं म्हणतात. नामस्मरण करायला सुरुवात केली मी आणि मग असं वाटायला लागलं आता त्यांनी तर असं म्हणलं आणि अवज्ञाच झाली ना, मग मला असं वाटायला लागलं आता आई आपल्यावर लवकर कृपा करतील का नाही. आणि मंदिर पण माझ्या सासरपासून मंदिर काही जवळ नव्हतं म्हणतात. आणि मग मला असं वाटायला लागलं आता आपण, मग मी ठरवलं म्हणतात काही असू दे, पण महिन्यातून 2 वेळा आईंच्या मंदिरमध्ये जायचं, महिन्यातून 2 वेळा जायचं, पण जायचं आईंच्या मंदिरमध्ये जायचं आणि घरी उपासना करायची. आईंची खूप खूप प्रार्थना केली. त्या काळात म्हणतात, मी हे सांगायचं नाही म्हणून मी सांगत नाही म्हणतात, पण त्या काळात इतकं नामस्मरण केलं म्हणतात, इतकं नामस्मरण केलं, जवळजवळ ह्या गोष्टीतून बाहेर पडायला आम्हाला म्हणतात 1 वर्ष लागलं. एकदा गुरूंची अवज्ञा झाली की लवकर कृपा होत नाही, ही गोष्ट आहे. तर 1 वर्ष गेलं म्हणतात. नंतर नंतर थोडा थोडा फरक जाणवायला लागलेला होता. पण तुम्हाला सांगू म्हणतात ही पण गोष्ट आहे की जर असं कुठं तुम्हाला जाणवत असेल की काहीतरी आहे, तर तिथं पण थोडंसं खाणं-पिणं थांबवलं पाहिजे. त्या गोष्टी थोड्याशा आहेत म्हणतात. पण आपली जर गुरूंची हे झाली, तुम्हाला सांगू म्हणतात एका वर्षाच्या आत ते घरसुद्धा आमच्याकडनं सुटलं गेलं. थोडं थोडं थोडा फरक पडायला लागला ज्यावेळेला मी उपासना, तुम्हाला सांगू म्हणतात नामस्मरण इतकं प्रचंड केलं मी, किती हे केलं मी तुम्हाला सांगणार नाही म्हणतात त्या, पण इतकं प्रचंड नामस्मरण मी त्यानंतर घरामध्ये केलं आणि त्या प्रभावानं म्हणतात तुम्हाला सांगू एका वर्षाच्या आत असं घर मिळालं आम्हाला, रेंटवर, नंतर रेंटवरच मिळालं, असं घर आम्हाला मिळालं म्हणतात की त्या घरामध्ये सुद्धा प्रचंड उपासना झाली आणि त्या घरामध्ये गेल्यानंतर लगेच मी आणि परत जॉबला पण हे केलं म्हणतात. हे प्रभाव पडतात म्हणतात, म्हणून गुरूंची कृपा खूप महत्त्वाची आहे, गुरूंची उपासना खूप महत्त्वाची आहे म्हणतात. त्या घरामध्ये गेल्यानंतर दुसऱ्या घरामध्ये गेल्यानंतर मी लगेच आणि परत जॉब जॉईन केला म्हणतात. परत सुरळीत आणि अगदी मग भांडणं वगैरे ह्या गोष्टींवर कंट्रोल आलं, त्या गोष्टी थांबल्या. मग मी हळूहळू आईंच्या मार्गात माझ्या मिस्टरांना आणायला सुरुवात केली परत म्हणतात. आणि ते नाही नाही करायचे, पण मी हळूहळू की 10 मिनटं करा, गोड बोलून वगैरे त्यांना हे करायला लागले म्हणतात, कधी भांडून हे करायला लागले, पण नंतर ते पण आईंच्या मार्गात आले म्हणतात. नंतर त्यांना पण असे काही काही बरेच अनुभव आले की त्यांना आईंचं चरण धरावं लागलं म्हणतात त्या. आणि मग म्हणतात आमचा प्रपंच सुरळीत सुरू झाला म्हणतात. आणि मग म्हणतात 2 वर्षात तुम्हाला सांगू, आम्ही दोघांनी स्वतःच्या ह्याच्यावरती, कुणाचं काही नव्हतं म्हणतात, स्वतःच्या ह्याच्यावरती 1 BHK आमचं स्वतःचं घर घेतलं. कुणाचाही सपोर्ट नाही म्हणतात, कुणाच्याही सपोर्टशिवाय फक्त आईंच्या आधारावर, आईंच्या कृपेवर, आईंच्या चरणाच्या आधारावर 1 BHK घर आम्ही आमचं घेतलं म्हणतात. आणि आता म्हणतात घर झाल्यानंतर एक वर्ष झालं म्हणतात, एक दीड वर्ष झालं आणि मी प्रेग्नेंट पण राहिले, मुलगा आता झालेला आहे म्हणतात. खूप सगळं चांगलं आईंच्या पद्धतीनं आम्ही वागत गेलो. आईंच्या नियमांना फाटा न देता आईंच्या नियमांनुसार उपासना करत राहिलो. महिन्यातून 2 वेळा आजही आम्ही मंदिरात जातोय, उपासनाच व्यवस्थित करतोय. घरी पण उपासना सुरू आहे, माझीच चालू आहे, मिस्टरांची चालू आहे. मुलाला आईंच्या मार्गात आणायचा प्रयत्न सुरू आहे आता. अजून छोटा आहे त्यामुळं ते होत नाही आहे म्हणतात, पण ते आहे म्हणजे तसा तो मोठाच आहे म्हणतात, पण सुरू झालेला आहे म्हणतात. थोडं थोडं म्हणजे तो अजून तो असा पूर्ण आईंच्या मार्गात आलेला नाही. कुठेतरी आमचेच प्रारब्धाचे भोग असतील किंवा वाईट काहीतरी ते आधीचं गुरूंचं अवज्ञा झालेली वगैरे ते पण असेल की आम्ही आणायला बघायला लागलो आहे, अजून तो पूर्ण रूपाने येत नाही आहे, पण लवकरच आईंच्या मार्गात आईंच्या कृपेनं तो पण येईल असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ दे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.